हाय विक्रम भाऊ, हाय. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आणि आज असलेल्या श्रावण सोमवारच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा विक्रम भाऊ. विक्रम म्हणताय ताई साहेब जेवण झालं का? नाही, अजून जेवण नाही झालं विक्रम भाऊ. आताच मंदिरातनं जाऊन आले. आज श्रावण सोमवार असल्यामुळे मंदिरात गेलेली आणि आताच मंदिरात वगैरे जाऊन आलेली आहे. आज उपवास आहे. प्लीज पटपट जॉईंट व्हा. ताईसाहेब लाडक्या भावाकडनं लाडक्या बहिणीला like done. Okay okay, thank you Vikram भाऊ. शशी भाऊ बोलताय हाय. शशी दादा बोल, प्लीज लाईक कर, कमेंट कर. शशी दादा बोल. लाईव्हमध्ये शशी दादा तुझं स्वागत आहे. काय विक्रम भाऊ, आज उपवास आहे का तुम्हाला? आज श्रावण सोमवार आहे तर जे लाईव्हमध्ये जॉईंट झाले आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा, लाईक करा. शशी दादा म्हणतोय हसतोय का? कशाला हसतोय तू? नाही ताई. ओके विक्रम भाऊ, तू हसतोय कशासाठी? शशी दादा तू हसला का? तुला दादा बोलली म्हणून? आवाज क्लिअर येत आहे का? प्लीज कमेंट करून सांगा आवाज येत आहे का? शशी भाऊ म्हणताय मला फेमस कर. हो आता शशी दादा तू आणि विक्रम भाऊच आहेत लाईव्हमध्ये, त्यामुळे मग मी तुझं नाव घेतलं. बरे सांग, माझा आवाज क्लिअर येतोय का आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? तुला नाही फेमस करत मी. विक्रम भाऊ म्हणताय हो. ओके विक्रम भाऊ. शशी म्हणतोय येतोय आवाज नीट. ओके, व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का आज? सुनील शिंदे हाय, नमस्कार ताई. हाय सुनील भाऊ हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. प्लीज लाईक करत राहा, कमेंट करत राहा, लाईक कमेंट करत राहा. शशी दादा म्हणतोय विक्रम क्लिअर दिसतोय व्हिडिओ पण. ओके विक्रम दादा म्हणताय येस ताई. ओके ओके विक्रम दादा आणि शशी दादा. सुनील शिंदे हो खूप छान दिसता आज. ओके thank you Sunil भाऊ. Okay thank you.
बाकी काय म्हणता सुनील भाऊ, झालं का तुमचं जेवण वगैरे? विक्रम भाऊ, बाकी काय चाललं आहे? सुनील भाऊ म्हणताय वायफाय बसवले का आज? नाही, वायफाय नाही बसवले अजून. वायफायवाल्याचा फोन काही आला नाही आणि वायफाय नाही बसवले अजून. विक्रम भाऊ म्हणताय ताई साहेब ड्युटी. अच्छा, ओके विक्रम भाऊ, काही हरकत नाही, कंटिन्यू तुमचं काम चालू ठेवा. तुमचे व्हिडिओ बघितले विक्रम भाऊ, छान आहेत, मस्त आहेत, छान वाटतात तुमचे पण व्हिडिओ बघितले मी, लाईक कमेंट केलेला आहे. प्लीज लाईक कमेंट करत राहा. सुनील भाऊ म्हणताय नाही जेवण झाले अजून दोन वाजता करतो मी. हो, आमचं पण एक दीड वाजता जेवण असतं. अजून बनवायचं पण आहे मला, पण आज माझा उपवास आहे आणि श्रेयस चार वाजता येईल आणि ध्रुवा येईल एक वाजेपर्यंत, तर मग तेव्हा तोपर्यंत बनवेल. विक्रम भाऊ म्हणताय धन्यवाद ताई साहेब. हो <laughs> ओके विक्रम भाऊ. सर्वांना जय सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्लीज लाईक कमेंट करत राहा. सुनील भाऊ लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. लाईक कमेंट करत राहा, त्याशिवाय समजणार नाही लाईव्हमध्ये कोण कोण ॲड आहे ते. लाईक कमेंट करत राहा. सर्वांना नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. बोला. विक्रम भाऊ, माहीत नाही आपल्या लाईव्हचं नक्की काय प्रॉब्लेम झालेला आहे, काही समजत नाही लाईव्हचं.
शशीदादा म्हणतायत रक्षाबंधनला एक ट्रक राख्या लागतील तुला, तू खूप भाऊ झालेत, गिफ्ट घ्यायला ट्रक घेऊन ये. हो, गिफ्टची काही मला एवढी आवश्यकता नाही आहे शशीदादा, तुमचा सर्वांचा सपोर्ट असू द्या बस, एवढं काही नाही, गिफ्ट पाहिजेच असं काही नाही आहे शशीदादा, पण तुझ्याकडनं मला गिफ्ट पाहिजे. मी बाकी भावांकडनं तरी नाही गिफ्ट घेतले तरी शशीदादा तुम्हाला गिफ्ट दे, ओके. <laughs> म्हणे एक ट्रक, एक ट्रक एवढे गिफ्ट कोणा कोणाकडनं घेऊ, मला एवढ्या राख्या पण पाठवायला लागतील. शशीदादा एवढ्यांना राख्या पाठवायला लागतील मला, आणि तू मला गिफ्ट पाठवून दे. सुनील भाऊ म्हणताय बेस्ट हो. शशीदादा म्हणताय एक कॉल आला होता, ब्लड हवे होते काल. ओके सुनील भाऊ, तुम्ही तुमचं काम करून घ्या. ब्लड ब्लड कोणाला पाहिजे आहे पहिले ते करा. विक्रम भाऊ म्हणताय national institute of take technology म्हणजे ताई नीट. हो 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 भाऊ हो. शशी भाऊ म्हणताय नक्की. सुनील दादा म्हणताय आज नोटिफिकेशन दिसते. ओके, माहीत नाही लाईव्हमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा समोरच्याकडनं पण लाईव्हचं सगळं हे दिसत नाही, त्यामुळे कधी कधी नोटिफिकेशन येत नाही असं मला वाटतं. कद सुनील भाऊ म्हणताय कमेंट का वाचत नाही? वाचते, कमेंट वाचती. तुम्ही कमेंट केली होती, एक कॉल आला होता, ब्लड हवे होते एकाला. वाचली आहे मी, कमेंट वाचली आहे शशी भाऊ, सॉरी सुनील दादा. शशी भाऊ म्हणताय नक्की. हो शशी दादा तुम्हाला गिफ्ट पाठवून दे नक्की. हो. <laughs> वाचतीये, ज्या पण कमेंट मला शो होत आहे त्या मी वाचतीये. शशीदादा म्हणतो इन्स्टाला पण लाईव्ह येत जा. शशीदादा एवढा टाईम नसतो इन्स्टाला पण लाईव्हला यायला. ठीक आहे, आपलं आता यूट्यूब चालू आहे तर यूट्यूबमध्येच थोडं प्रयत्न करून बघूयात, झालं सक्सेस तर झालं, बघू. तुमच्या सर्वांचा सपोर्ट असू द्या, बघू इन्स्टाला पण लाईव्ह यायचं बघू. अजून इन्स्टाचं तरी लाईव्ह नाही घेतलेलं आहे कधी, आणि इन्स्टाला एवढे काही फॉलोअर्स पण नाही आहेत माझे. इन्स्टा आत्ताच ओपन केलेला आहे, त्यामुळे इन्स्टाला एवढे काही फॉलोअर्स नाही आहेत. शशीदादा काहीतरी चारशेच्या आसपास आहेत वाटतं, साडेतीनशेच्या आसपास आहेत. आणि एवढा टाईम पण कोणाला आहे इन्स्टाला पण लाईव्ह, इकडे पण लाईव्ह. ठीक आहे, आहे तर यूट्यूब चालू आहे तर ठीक आहे, यूट्यूबच. बाकी काय म्हणता? कमेंट फास्ट येत नाही आहेत, कमेंट करत राहा, लाईक करा.
इन्स्टाला लाईव्ह आली तर रीलला पण व्ह्यूज जास्त येतात. अच्छा, ओके, बघेल नंतर प्रयत्न करेल शशी दादा मी लाईव्हला येऊ, इन्स्टाला लाईव्हला येण्याचं मला एक दोघांनी सजेस्ट केलं होतं. तसं तो विशाल दादा पण तो पण बोलत होता तुझे सबस्क्रायबर वगैरे वाढतील आणि रिकनेक्ट दाखवल्यानंतर टाईम मिळतो ना, पुन्हा रिकनेक्ट होतो आणि पुन्हा आपला टाईम जेवढा आलेला असतो ना तो ह्या यूट्यूबमध्ये पुन्हा जातो, काही कळतच नाही याचं. आता बघ, आता मी पाच मिनटापासून लाईव्हला होती तर आता मला मध्येच रिकनेक्ट आलं ना, आता पुन्हा एक मिनटं दाखवत आहे. त्यामुळे माझ्या लाईव्हचा खूप प्रॉब्लेम होतोय सारखा रिकनेक्ट दाखवल्यामुळे. मध्येच रिकनेक्ट दाखवतात आणि नेटवर्क जातं. शशीदादा दुसरं काही मला सजेस्ट कर की रिकनेक्ट सारखं कशामुळे दाखवत असतील, कारण रिकनेक्ट दाखवतात ना जो काही टायमिंग भेटतो तो पुन्हा बॅक होऊन जातो. आता बघ पाच मिनिटापासून आपला लाईव्ह चालू होता आणि मध्येच रिकनेक्ट दाखवलं, आता एकच मिनिटं दाखवतंय पुन्हा. सुनील भाऊ म्हणताय सपोर्ट कायम आहे. ओके सुनील भाऊ, thank you. Sunil भाऊ म्हणते एकाच ठिकाणी करा आता ही लाईव्ह. हो एकाच ठिकाणी आहे सुनील भाऊ, एकाच ठिकाणी लाईव्ह आहे, तरी माहीत नाही मध्येच रिकनेक्ट येतं आणि पुन्हा जेवढे काही मिनटं झालेले असतात तेवढे मिनटं पुन्हा बॅक होऊन जातात. शशीदादा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे का? हो शशीदादा नेटवर्कचा प्रॉब्लेम खूप आहे इथे. पवन ब्राह्मणे हाय. पवन हाय, बोल प पवन काय करत आहेस? उमेश भाऊ म्हणताय हाय. हाय उमेश भाऊ हाय. पाच मिनटं झाले होते, पाच मिनटं माझे वेस्ट गेले, याचं खूप दुःख आहे मला पुन्हाच. जितका लाईव्ह आपण जेवढा वेळ घेतो ना आणि रिकनेक्ट आल्यानंतर माझे पुन्हा सगळे मिनटं पुन्हा बॅक होऊन जातात, तर काहीच समजत नाही. एक मिनटं मी जरा बाहेर जाऊन बघते बरं, बाहेर व्यवस्थित नेटवर्क आलं तर आलं. सॉरी कॉल आला. ओके आता येतोय का आवाज क्लिअर बघा. ओके विक्रम भाऊ, ओके काही हरकत नाही, कॉल आला होता ताई. ओके ओके विक्रम भाऊ, मध्येच नेटवर्क जातं. विक्रम भाऊ म्हणताय पण ताईसाहेब ते काउंट होत असतील. नाही विक्रम भाऊ ते काउंट नाही होत, ते बॅक गेल्यानंतर ते मिनटं पूर्ण बॅक होऊन जातात आणि ते मिनटं काउंट नाही होत, पुन्हा पहिल्यापासून दाखवतायत. आता मग असे आपले पाच मिनटं झाले होते तर ते पूर्ण बॅक होऊन गेले आणि आता फक्त तीन मिनटं दाखवत आहेत. ते मिनटं काउंट नाही होत, त्यामुळेच आपल्याला वॉच टाईम पण भेटत नाही आहे.
विक्रम भाऊ म्हणताय हो. काय प्रश्न पडला नाही विक्रम भाऊ, नाही भेटत त्याचा वॉच टाईम नाही भेटत. रिकनेक्टला गेल्यानंतर बघितलं मी आता, त्या दिवशी पण माझा अर्धा तासाचा लाईव्ह चालू होता आणि सारखं रिकनेक्ट दाखवत होते, ते सगळे मिनटं बॅक होऊन जात होते आणि आता पण तेच झालं, सगळे मिनटं बॅक होऊन गेले. नेटवर्क नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम येत आहे. काय झालं विक्रम भाऊ, बोला. आवाज क्लिअर येत आहे का? हो, ओके विक्रम भाऊ. नेटवर्कमुळेच खूप प्रॉब्लेम येतोय आणि मध्येच रिकनेक्ट रिकनेक्ट असं दाखवतात, त्यामुळे सगळे मिनटं बॅक होऊन जातात माझे. रिटच ऑन केलेला आहे. विक्रम भाऊ म्हणताय पाच मिनिट. हो, आताशी पा पाच मिनिट काउंट झालेले आहेत. मगाशी जे आपले पाच मिनिटं काउंट झालेले होते, म्हणजे लाईव्हचे पाच मिनिटं बोलते मी, वॉच टाईमचं नाही पाच मिनिटं. जे जे लाईव्ह घेऊन मिनटं झाले होते पाच मिनटं मगाशी रिकनेक्ट आल्यामुळे ते सगळे बॅक गेले आणि आत्ता पुन्हा पाच मिनटं दाखवत आहेत मग. आता आपला लाईव्ह हा दहा पंधरा मिनिटापासून चालू आहे, पण फक्त आत्ताशी पाच मिनिटं दाखवत आहेत विक्रम भाऊ. आत्ताशी पाच मिनिटं दाखवत आहे. पाच मिनिटं नाही भेटले लाईव्ह मध्ये, पूर्ण पाच मिनिटं नाही भेटले. हे बघा, कुठला तरी एक पक्षी आलाय, दाखवते मी बघा, छान वाटते बघायला. हे बघा. लांडोर आहे वाटतं. हा, छोटे छोटे मोर आहेत, मस्त वाटतात बघायला. ताईसाहेब, ज्यावेळी कनेक्ट येतात त्यावेळी लगेच बॅग घ्यायचं पूर्ण. अ, नाही विक्रम भाऊ, ते रिकनेक्ट आलं पुन्हा लगेच बॅग घेतला का नाही होत ते. जाऊ दे, बघू आपण थोड्या दिवसात नक्की काय प्रॉब्लेम येतोय समजेल, वायफाय बसवल्यानंतर समजेल. अ, विक्रम भाऊ म्हणताय रिकनेक्ट. हो विक्रम भाऊ, हो. बघू आता पुन्हा ट्राय करतेय.
आणि जास्त कोणी ॲडही होत नाही, बघू आता. दीपाली ताईंनी काल लाईव्ह घेतली होती का? दीपाली ताईंचा काल मी लाईव्ह बघितला नव्हता, माहीत नाही. लाईव्हला काल दीपाली ताई मला दिसल्या नाही. विक्रम भाऊ, तुम्ही विक्रम ताईंच्या लाईव्हला जॉईंट झाल्या होत्या का? विक्रम भाऊ, व्हिडिओ टाकलेला होता, बघितला का? Ram Mali said hi hi. Ram भाऊ हाय. तर ताई साहेब, विक्रम भाऊ म्हणताय ताई साहेब निराश होऊ नका, आपण नक्की सोल्युशन काढू. हो हो विक्रम भाऊ, हो, सोल्युशन तर काढायचंच आहे, बघू. विक्रम भाऊ म्हणताय हो, ओके विक्रम भाऊ ओके. माहीत नाही, काल ताईंचे लाईव्ह मला दिसले नाही, कारण माझं नेट पण संपलं होतं, त्यामुळे मला त्यांची लाईव्ह दिसली नाही. ओके, लाईक कमेंट करत राहा. बरं विक्रम भाऊ, मी लाईव्ह आता बंद करते. जमलं तर दुपारी घेईल, नाही तर संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करत. आता सध्या लाईव्ह बंद करत आहे, जेवण बनवायचं आहे मला आणि कामही आहेत थोडीफार, तर लाईव्ह बंद करते, नंतर लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करते पुन्हा. ओके विक्रम भाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांना बाय. विक्रम भाऊ म्हणताय ताई साहेब एक मिनिट. ओके, बघते बघते विक्रम भाऊ, आता नऊ मिनटं झाले आहेत, नऊ मिनिटाचं काय नक्की दाखवतायत बघते मी. राम माळी म्हणताय काय करतात ताई तुम्ही? काही नाही विक राम भाऊ, मी एक हाऊसवाईफ आहे. काही नाही. राम भाऊ, तुम्ही कुठून बोलत आहात? प्लीज चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. आवाज क्लिअर येत आहे का विक्रम भाऊ? आवाज क्लिअर येतो आहे का बघा. रामभाऊ म्हणताय ओके. हां रामभाऊ, हो. रामभाऊ, तुम्ही कुठून बोलत आहात? प्लीज कमेंट करा.
विक्रम भाऊ म्हणतात, जे काल पाटील आले होते सतीश कोण होते ते? असे भरपूर लोक येऊन आपल्याला भीती घालतील, अजिबात घाबरू नका. हो हो विक्रम भाऊ, भीतीचं काही नाही. आपण कोणाला घाबरता, आपण काही चुकीचं करत नाही, त्यामुळे काही मला घाबरण्याची हे नाही. माझे मिस्टर पण मला बोलत होते की सतीश पाटील कोण होता, तो जर पुन्हा लाईव्हला जॉईंट झाला तर त्याला बोल, तू तू तुझं काम तू कर, तुला काही गरज नाही, मी लाईव्ह घेईल, काही करेल, तू मध्ये बोलत बोलत जाऊ नकोस आणि त्याला हाईड करून टाक, असं माझे मिस्टर पण बोलत होते मला. बघू आता आता तर ते काय आपल्या लाईव्हला जॉईंट झाले नाही, नंतर जर जॉईंट झाले तर आपण त्याला हाईड करून टाकू. I N टीमध्ये असले तरी काही नाही आणि बाहेरच्या लोकांना थोडी माहीत असतं की I N T म्हणजे काय, तर त्याला काही आपल्या लाईव्हमध्ये बोलण्याचा एवढा काही अधिकार नाही आहे. तर बघू, जे जेव्हा पुन्हा ॲड झाला तेव्हा बघू आपण काय म्हणतायत ते. रामभाऊ म्हणताय नाशिक. ओके विक रामभाऊ, मी पण नाशिकचीच आहे. बघू आपण त्यांना पुन्हा नंतर कधी लाईव्हमध्ये जॉईन झालेत का झालेत तर. येतात असे खूप काही लोक येतात. विक्रम भाऊ म्हणतात, ताईसाहेब एन आय टी आणि लाईव्ह आणि आर्मी यांचा काही संबंध नाही, फक्त केंद्रीय गव्हर्नमेंट स्कूल आहे ते. नाही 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 विक्रम भाऊ, तसं तसं नाही आहे त्याचा मिनिंग. I N टीमध्ये म्हणजे इथे आर्मीच्या याच्यामध्येच I N टीवाले असतात, जे मोबाईल चेकिंग किंवा काही जे फ्रॉड वगैरे चालू असतात, काहींच्या फोनमध्ये फेसबुक वगैरे चालू असतं ना, त्याच्याबद्दल असतात ते. आणि ते चेकिंगसाठी असेल तो कुठला तरी बटालियनचा असेल तो, माहीत नाही मला एवढं त्याच्याबद्दल. बघू तो आपल्या लाईव्हला पुन्हा आल्यानंतर बघूयात आपण. कस काही हरकत नाही विक्रम भाऊ, बघू आपण नंतर. विक्रम भाऊ म्हणता हो तेच हां. आणि शक्यतो आपण लाईव्हला बोलतो याचा याचा काही याच्यावर इफेक्ट होत नसतो, पण असतात काही लोक मध्येच येत असतात डोकं खायला. विक्रम भाऊ म्हणतात तेच ट्रेनिंग असतं ताई तिथे. हो, तेच ट्रेनिंग असतं तिथे. आणि जाऊ दे, अशा लोकांशी काय डोकं लावायचं आपण, उगाच आप आपलं डोकं बधीर होऊन जातं. त्यामुळे अशा लोकांशी बोलण्यापेक्षा न बोललेलं बरं. जे काही चार पाच लोक चांगले आपल्याशी बोलतात त्यांच्याशी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करूयात. बाकी काय म्हणता विक्रम भाऊ? ताईसाहेब, जर जर असं लाईव्हमध्ये किंवा आर्मीचा ड्रेस दाखवायचा नसेल तर मग मूवीज पण निघाला नाही पाहिजे. हो ते पण आहे वा विक्रम भाऊ, ते पण आहे. तर काही काही बघितले ना तुम्ही, काही आर्मीवाले पण नसतात हे ते, तरी त्याच्यावर व्हिडिओ वगैरे काढत असतात. मग त्यांचं काय, उगाच काही लोक रिकामे डोकं खायला येत असतात. एखाद्याचं चांगलं चाललेलं असेल ते ते एखाद्याला बघवत नसतं आणि डोकं खातात. जाऊ दे, अशा लोकांकडे आपण लक्ष द्यायचं नाही.
चालू असतं. आपले आपले काही काही लोक पुढे जात असतील तर एखाद्याला कसं मागं खेचायचं हे प माहीत असतं काही लोकांना. त्यामुळे आपण लक्ष नाही द्यायचं अशा लोकांकडे. ओके विक्रम भाऊ, मी आता लाईव्ह बंद करते. कोणी एवढा जॉईंट नाही आहे लाईव्हमध्ये. बोलूयात आपण पुन्हा. ओके, स्टॉप करा विषय हा. ज्यावेळी वेळी त्यावेळी त्याला बघू. हो हो विक्रम भाऊ, मी पण तेच म्हणते. ज्यावेळेस ते पुन्हा येतील त्यावेळेस आपण त्यांना बघू. तोपर्यंत जाऊ द्या. विक्रम भाऊ म्हणताय कोणत्या ॲक्ट खाली काय करावे लागते आम्ही समजतो. हो, ते पण आहे. प्रत्येकाला काही रूल्स रेग्युलेशन प्रत्येकाला थोडेफार माहिती असतात. पण काही जे लोक असतात ते उगाच शहाणपणा करायला येतात आणि दुसऱ्याला जास्त शहाणपणा शिकवायला जातात. असतात काही असे लोक, स्वतःला जास्त स्मार्ट समजतात. त्यामुळे आपण अशा लोकांकडे लक्ष नाही द्यायचं विक्रम भाऊ, जाऊ द्या. लाईक कमेंट करत राहा प्लीज. आज ऊन पडलं आहे, मस्त वाटतंय. पाऊस नाही आज. तिकडे पाऊस आहे का? विक्रम भाऊ म्हणताय ओके ताई, बस झाला आता विषय तो. हो, मी पण तेच म्हणते, बस झाला विषय आता तो. विक्रम भाऊ म्हणताय सर्वांनी कमेंट्स करा. हो, माहीत नाही विक्रम भाऊ, चार चार लोक ॲड आहे, दोनच आहेत आता, दोन दाखवत आहे. कोण ॲड आहेत माहीत नाही, बोलत नाही आहेत ते. कमेंट्स केल्याशिवाय समजणार नाही कोण ॲड आहे. विक्रम भाऊ भाऊ आपण पुन्हा लाईव्ह घेऊयात. दुपारी टाईम भेटला तर दुपारी किंवा संध्याकाळी मला सहा वाजता टाईम भेटला तर संध्याकाळी लाईव्ह घेऊयात. दुपारी जमला तर लाईव्ह घेईल, नाही तर संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह घेईल पुन्हा. ओके विक्रम भाऊ, बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाय विक्रम भाऊ.